नमस्कार सर्वांना, स्टडी कॉर्नर या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण समूहदर्शक शब्द शिकणार आहोत, जे की स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे असतात. समूहदर्शक शब्द: खूप पक्षी, अनेक पुस्तके, भरपूर उंट याऐवजी आपण थवा, पुस्तकांचा संच, उंटांचा तांडा अशा शब्दांचा वापर केला तर चांगले. थवा, संच, तांडा अशा शब्दांना समूहदर्शक शब्द असे म्हणतात. म्हणजे समूहाला दिलेले नाव म्हणजेच समूहदर्शक शब्द. जसं की करवंदाची जाळी, आम्रवृक्षाची राई, केळ्यांचा घड, द्राक्षांचा घोस किंवा घड, नारळाचा ढीग, फळांचा घोस, कलिंगडाचा ढीग किंवा डोंगर, फुलांचा गुच्छ, फुलझाडांचा ताटवा, दुर्वांची जुडी, धान्याची रास, पालेभाज्याची गड्डी किंवा जुडी, आंब्याची अडी, नाण्यांची चळत, हरिणांचा किंवा हत्तीचा कळप, गवताची पेंडी, लाकडाची मोळी, गुरांचा किंवा प्राण्यांचा कळप, माणसांचा जमाव, केसांचा पुंजका, केसांची बट, चोरांची टोळी, तारकांचा पुंज, जहाजांचा काफिला, मुंग्यांची रांग, विद्यार्थ्यांचा गट, प्रवाशांची झुंबड, खेळाडूंचा संघ, बांबूचे बेट, सैनिकांची तुकडी, माणसाचा घोळका, भाकरीची किंवा पोळ्याची चवड, गवताचा भारा, वाद्यांचा वृंद, उसाची मोळी, वह्या पुस्तकांचा गठ्ठा, वेलीचा ताटवा, किल्ल्यांचा जुडगा, भांड्यांची उतरंड, विमानाचा ताफा आणि आंब्याची अडी आणि नोटांची पुडकी किंवा थप्पी. तर हे आहेत काही समूहदर्शक शब्द. तर असे समूहदर्शक शब्द तुमच्याही स्पर्धा परीक्षेला येतात, जसं की शिष्यवृत्ती असेल, मंथन असेल, IAS असेल, अशा स्पर्धा परीक्षांसाठी हे समूहदर्शक शब्द खूप उपयुक्त आहेत. तर या ठिकाणी केसांची म्हटलं तर बट येतं आणि केसाचा म्हटलं तर पुंजका येतो. हा फरक तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे आणि परीक्षेमध्ये याच्यावर जर आधारित प्रश्न आले तर खूप काळजीपूर्वक सोडवायचे आहेत. खेळाडूंचा संघ असतो तर वह्या पुस्तकांचा संच असतो, हेही लक्षात ठेवा. जसं भांड्याची आणि मडक्यांची या दोन्हीसाठीही उतरंड हा शब्द बरोबर आहे. आणि या ठिकाणी माणसांचा जमाव किंवा घोळका हे दोन्ही उत्तर अगदी बरोबर आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.